आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. शासन झोपेतच! माडग्याळ तालुका आंदोलन पेटणार, जनतेचा संयम सुटण्याच्या टोकावर. 7 दिवसांचे चक्रीय व आमरण उपोषणही दुर्लक्षित. ठोस निर्णय न झाल्यास रस्त्यावर उतरून निर्णायक संघर्षाचा इशारा. माडग्याळ स्वतंत्र तालुका घोषित करण्याच्या न्याय मागणीसाठी गेल्या 7 दिवसांपासून माडग्याळ येथे चक्रीय उपोषणासह आमरण उपोषण सुरू आहे. मात्र इतक्या तीव्र आंदोलनाकडेही शासनाने पाठ फिरवल्याने जनतेचा संयम आता सुटण्याच्या टोकावर आला आहे. शासनाच्या निष्क्रियतेमुळे हे आंदोलन लवकरच उग्र व व्यापक स्वरूप धारण करण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. पूर्व भागातील दुर्गम, वंचित गावांच्या प्रशासकीय अडचणी, दळणवळणाची गैरसोय, आरोग्य, शिक्षण व महसूल विभागांच्या सेवांचा अभाव यामुळे माडग्याळ तालुक्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. निवेदनापासून शांततापूर्ण आंदोलनापर्यंत सर्व मार्ग अवलंबूनही शासनाकडून केवळ आश्वासनांचे गाजरच दाखवले जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. उपोषणकर्त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत असताना प्रशासनाकडून केवळ औपचारिक भेटीपलीकडे कोणतीही ठोस हालचाल दिसून येत नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आता मागे हटणार नाही, गरज पडल्यास जिल्हा ठप्प करण्याचा मार्ग स्वीकारू असा स्पष्ट इशारा दिला आहे. या आंदोलनाला माडग्याळसह परिसरातील ग्रामस्थ, युवक, महिला, शेतकरी संघटना व विविध सामाजिक संघटनांचा वाढता पाठिंबा मिळत असून शासनाने वेळीच सकारात्मक निर्णय घेतला नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. माडग्याळ तालुक्याचा प्रश्न आता अस्तित्वाचा बनला असून शासनाने तात्काळ निर्णय जाहीर करावा, अन्यथा आंदोलनाची ज्वाला संपूर्ण भागात पसरवली जाईल असा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.